निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
मंत्री धनंजय_मुंडे यांनी त्यांचा राजीनामा मला सुपूर्द केला आहे आणि मी राजीनामा स्वीकारला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. संतोष देशमुख हत्या प्रकरणी दोषारोपपत्र सादर केल्यानंतर त्यामधील फोटो समोर आले आहेत. हे फोटो समोर आल्यानंतर धनंजय_मुंडे यांचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. दरम्यान राजीनाम्यानंतर धनंजय_मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ट्विटरवर त्यांनी एक पोस्ट करत आपण वैद्यकीय कारणास्तव राजीनामा दिला असल्याचं धनंजय_मुंडे यांनी म्हटलंय. तर यावर आधी काय म्हणाले मुख्यमंत्री, पाहूया सविस्तर.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय_मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय_मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.